चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
सांगलीत चंदुकाका सराफ ज्वेलर्स येथे कर्मवीर मल्टीस्टेटचे कक्ष सुरू. कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर व चंदुकाका सराफ ज्वेलर्स यांच्या संयुक्त विद्यमाने विश्रामबाग, सांगली येथील चंदुकाका सराफ ज्वेलर्स या शोरूममध्ये कर्मवीर मल्टीस्टेट संस्थेचे कर्ज सुविधा केंद्र सुरू करण्यात आले आहे. सुविधा केंद्राचा शुभारंभ संस्थेचे चेअरमन अरविंद मजलेकर, व्हाईस चेअरमन आप- प्राध्यापक आप्पा बगाटे, चंदुकाका सराफचे शाखा व्यवस्थापक अमोल दानोळे आणि संस्थेचे सर्व संचालक यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या सुविधा केंद्रामध्ये येणाऱ्या ग्राहकांसाठी व संस्थेच्या सभासदांसाठी तात्काळ सोने तारण कर्ज व सुवर्ण खरेदीसाठी अत्यंत सोपी कर्ज सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. मासिक परतफेड होणाऱ्या कर्जास केवळ साडेपाच टक्के इतक्या अल्प व्याजात कर्ज उपलब्ध होणार आहे, तर सुवर्ण खरेदीसाठी तीन लाखापर्यंतचे कर्ज पाच टक्के इतक्या अल्प व्याजात कर्ज उपलब्ध होणार आहे. संस्थेचे चेअरमन अरविंद मजलेकर यांनी रयत माऊली लक्ष्मीबाई पाटील यांच्या नावे मंगळसूत्र कर्ज योजना संस्थेकडून सुरू केल्याचे सांगितले. या योजनेत पाच ग्रॅमपर्यंतचे मंगळसूत्र घेण्यासाठी कोणताही नफा न घेता हे कर्ज महिलांसाठी उपलब्ध केले आहे. त्याचा लाभ महिला भगिनींनी घ्यावा, असे त्यांनी आवाहन केले. यावेळी त्यांनी या मंगळसूत्र जिन्नसाचे अनावरण केले. शोरूममध्ये कर्मवीर मल्टीस्टेट संस्थेचे सुविधा केंद्र सुरू करण्यास अनुमती दिल्याबद्दल अतुल शहा, सिद्धांत शहा, योगेश शहा यांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक आप्पा बगाटे यांनी केले, तर संचालक भरत गाठ, सागर चौगले यांनी मनोगत व्यक्त केले. शेवटी अमोल दानोळे यांनी आभार व्यक्त केले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश पाटील, अडमोटे सर, बी के पाटील सर, चंदुकाका सराफ यांचे ग्राहक व सभासदां व संस्थेचे सभासद बहुसंख्येने उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.